नमस्कार, मी रामेश्वर बद्दर. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. गेल्या 15-20 दिवसात अनेक दिग्गज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. मग आज आपल्या जालन्याचे गोरंट्याल यांनी केला, काल अण्णा डांगे यांनी केला, त्याच्या अगोदर सुरेश वरपुडकर यांनी केला आणि बिलकुल एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक काय दणक्यावर दणके बसत आहेत. दणक्यानं जीव हा व्याकुळ होई अशा प्रकारचं चित्र झालं असताना अत्यंत कोणी बॉन्सर म्हणेल, कोणी गुगली म्हणेल, कोणी फेक म्हणेल, कोणी खोटा आहे म्हणेल, कोणी म्हणेल आज काय TRP वाढवायला काही विषय नव्हता का. पण आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार येणाऱ्या काही दिवसात एक मराठवाड्यातील सहकार सम्राट, मोठा माणूस, माजी मंत्री हा लवकरच भाजपत प्रवेश करणार. मग तुम्ही म्हणाल ते कोण आहेत, कोणी म्हणाल ते अमित देशमुख आहेत का, कोणी म्हणतील दिलीपरावजी देशमुख आहेत का, कोणतरी म्हणतंय काय गरज आहे दिलीपरावांचे जावाई तिकडं आहेतच ना काय, आणि मग कोणी तर म्हणेल की अजून कोणी आहे का. म्हणजे अशा एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं जे चालू आहे हे पाहत असताना आम्हाला गुगली घ्यायची नाही, खोटं बोलायचं नाही, पण खात्रीदायक वृत्तानुसार हे जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळेस प्रवेश होणार का जिल्हा बँक निवडणुकीच्या वेळेस होणार. मग मराठवाड्यात काही जण म्हणतात अशोकराव चव्हाण येऊ शकतात, मग अजून कोणी काही येऊ का शकत नाही काय. आणि मग त्यांचं, अहो त्यांच्यापेक्षा ह्यांचे तर लईच भारी घोटाळे, केसेस किंवा सहकार किंवा परवा 21चा लोह्या तालुक्यात 1.5 कोटी रुपये, आता काल परवा जनता दरबार रेणापूरमध्ये जो ह्याच्यामध्ये झाला ममदापूरमध्ये, तिथंही मळीचा विषय गाजत आहे. आणि जेव्हा नाकातोंडात पाणी चाललं की मग मात्र काही खरं नाही, कारण आम्ही जनता दरबारात बघत आहोत काँग्रेसचे अनेक निष्ठावान सच्चे कार्यकर्ते हे मेळाव्यात येत आहेत, जनता दरबारात येत आहेत, भेटत आहेत, बोलत आहेत. आता शेवटी एखादी गोष्ट काही जणांनी तर मध्ये मध्ये आमचे साहेब येणार, ऊर्जा मंत्री होणार असं सांगितलं आणि योगायोगानं म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आणि विलासरावजी देशमुख, देवेंद्रजी फडणवीस आणि अमित देशमुख यांचा मिलीभगत आहे, छुपा पाठिंबा आहे, अशा प्रकारचं बोललं जात आहे. आणि ज्या दिवशी वाटेल देवेंद्रजी फडणवीसना काय हरकत नाही की मराठवाड्याचे हे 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 नेते आपण घेऊया आणि प्रवेश करून उगा डोकंदुखी नको. पण या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना काही जण म्हणतात उद्या भाजपची अवस्था अशी होणार की भाजप खुर्द, भाजप बुजुर्ग, भाजप जुने, भाजप नवे. आणि मग जिनको डर के, जिनका अन्याय से हम BJP में आए थे, अगर वही BJP में आने वाले हो तो हम क्या करना. मग काही जण म्हणतात गप बसून उगा नीट भांडे घासायचे. आता खरं म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये संभाजीराव पाटील असतील, रमेश कराड असतील, अभिमन्यू पवार असतील, अहो धक्कादायक माहिती आहे की काही महत्वाच्या फायली या काँग्रेसच्या नेत्यांच्या भाजपचेच काही कार्यकर्ते हे डायरेक्ट फडणवीस साहेबाकडे घेऊन जातात. तुम्ही जर त्यांना म्हणलात की तुम्ही देशमुखाचे दलाल आहात का, भडवे आहात का, भाट आहात का, पण एक सांगतो गड्यानो की ज्या दिवशी अमित शहाला वाटेल किंवा बाबासाहेबांच्या ऐवजी दुसरा जर कोणी सहकार मंत्री असता तर कदाचित हे सगळेच सहकुटुंब सहपरिवार हे भाजपमध्ये आले असते तर आश्चर्य वाटलं नसतं. पण बाबासाहेब पाटील, मी माझा किस्सा सांगतो, चव्हाणवाडीला दादांना मी भेटलो आणि दादा जरा लातूरकडे लक्ष द्या. ते म्हटले अरे काय मी स्वतःहून येऊ का म्हणले. हे बाबासाहेब पाटील हे म्हणजे कोणते बाबासाहेब पाटील? अहो सहकार मंत्री. अहो ते काय म्हणले आता ते तर बिलकुल देशमुख म्हणजे कुण्या देशमुखाकडे असतात. मग आमच्या इथे एकच देशमुख, धीरज देशमुख, अमित देशमुख, दिलीप देशमुख, काय असं का म्हणले? ठीक आहे म्हणले. मग काही जण बोलले की जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक आहे, तुम्ही सहकार मंत्री आहात की तुम्ही फक्त लातूर जिल्हा बँक तरी आणा ना काय. अशा एका परिस्थितीमध्ये आता एकंदरीत परिस्थिती पाहता काही जण आपले काँग्रेसच्या अध्यक्षांनी एवढी मोठी कार्यकारिणी, एवढी मोठी कार्यकारिणी केली आहे की 3D, AD and DD, काय म्हणजे ती बी 3D, 2 3D आणि 1 AD हे म्हणजे पदाधिकारी झालेले आहेत. दादा बी आहेत, परत कल्याण पाटील बी आहेत आणि असे सगळे खेळ चालू असताना कशाला राहायचं? आणि बिचारा एवढा प्रदेश अध्यक्ष भारी आहे, मिशीवर ताव देत देत सतरंजी टाकून भुईवर झोपणारा, मग इथं काय आपली डाळ शिजत नाही ना, आपल्याला कोणी वाचवत नाही. मग अशा परिस्थितीत काय करायचं? अहो सुरेश वरपूड सारखा माणूस अबाव 75, त्याचबरोबर डांगे अबाव 75, आणि काय मुख्यमंत्री तारीफ करणार ते बाबा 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 अण्णा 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 अण्णा, अरे काय अण्णा काय? आम्हाला आठवतंय त्या काळामध्ये गणेश दादा हाके हे PS होते आणि त्या काळातले पाणी पुरवठा योजना वगैरे वगैरे. आणि आज सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आम्ही ठामपणे सांगू इच्छितो की काही दिवसामध्ये तुम्हाला चमत्कार झालेला दिसेल. मग फक्त कसं आहे की आता ग्रामीण तर गेलं, काय कराडाने आपलं बिराड उचललं आणि काय गडीला हबाडा दिला. अर्चना पाटलांनी प्रयत्न केला, पण इथं जी गडबड घोटाळा काही लोकांनी केला त्या गडबड घोटाळा करणाऱ्या एकालाही देवेंद्रजी फडणवीस किंवा प्रदेश अध्यक्षांनी कंट्रोल करायचा प्रयत्न केला नाही. Basavaraj Patil is doing very well काय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आज काय बुजुर्ग खुर्दमध्ये होणार का माय रस्ते तापाला तुक वाढतो लोकाला असलं होणार. पण एक मात्र नक्की की मराठवाड्यातला कदाचित तो लातूरचा असेल, कदाचित तो परभणीचा असेल, कदाचित तो धाराशिवचा असेल, पण एक मोठा नेता ज्याचे 10-5 कारखाने आहेत, अनेक संस्था, अनेक पैसाच पैसा, देशम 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 परदेशम काय, मग एवढे मोठे माणूस आणण्यासाठी कदाचित याच्यासाठी दिलीपरावजी देशमुख यांचे जावाई बाबा यांनाही देवेंद्रजींनी कामाला लावलेलं दिसतंय. पण त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात काय मग इधर जाऊ या उधर जाऊ, आणि मग आपल्याला काय संविधान अमकत, कशाचं संविधान काय, हे लोक राजकीय लोक यांना मन असतात का? मला एकाने म्हणलं की राजकीय लोकांचे, मला म्हणजे अहो मन ठेवलं तर ते फाशी घेऊन मरतील, कारण हनी ट्रॅप. अरे कशाचा हनी आणि ट्रॅप, गबाळ ट्रॅप. आणि निवडणुका झाल्यापासून बजेट नाही, निधी नाही. आपले पालकमंत्री राजे मे मध्ये आलते, 1 मेला जे गेले ते आता 15 ऑगस्ट पर्यंत यायचा पत्ता नाही. कदाचित काय काय करायचंय आता, किल्लारी कारखाना, सिद्धी शुगर कारखाना, परत निलंगेकर, आता संभाजीराव पाटील निलंगेकर, असा ह्या तिघांनी जर ठरवलं ते बाकीच्या आणि आटून जरी राहिले काय तर इथं महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती येऊ शकत नाही. पण काय या ठिकाणी एक सुंदर सत्ता, सुंदरी सत्ता सुंदरी जेव्हा स्माईल देते तेव्हा मी मी म्हणणारे पागल होतात. आणि अशा प्रकारच्या एकंदरीत परिस्थितीत जे चाललंय ते मात्र एवढं निश्चित धक्कादायक आहे. तो बॉम्ब कधी फुटणार, तो टाइम बॉम्ब ठरणार का अणुबॉम्ब ठरणार, हे मात्र काळ आणि वेळच ठरवेल. मित्र हो, मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद.